एक तरुण जो मुंबईत सेल्स मॅनेजर म्हणून काम करत होता, तो आपल्या पत्नीसोबत एक सामान्य पण समाधानी आयुष्य जगत होता. पण 2020 मधील लॉकडाऊनमुळे त्याची नोकरी गेली. घरात कमावणारी व्यक्तीच बेरोजगार झाली, तर संपूर्ण घर उद्ध्वस्त होण्याची वेळ येते. पण इथे तो खचला नाही, कारण त्याच्या पाठीशी त्याची पत्नी खंबीरपणे उभी होती. नोकरी गेल्यावर दोघं आपल्या गावाकडे परतले, कोकणातल्या एका छोट्याशा खेड्यात. सुरुवातीला ही परिस्थिती कठीण होती, पण तेव्हाच त्यांच्या आयुष्यात सुरू झाला एक नवीन अध्याय. दोघांनी मिळून एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, जे ग्रामीण जीवन, खाद्यसंस्कृती, शेती आणि गावकुसातील साधेपण यावर आधारित होतं. पत्नी स्वयंपाकात तरबेज होती आणि नवऱ्याने कॅमेरा हातात घेतला. दोघांनीही आधी कधीच न अनुभवलेलं क्षेत्र, शूटिंग, एडिटिंग, कंटेंट क्रिएशन यात पाय ठेवला. तरीही त्यांचं सादरीकरण इतकं खरे आणि नैसर्गिक होतं की लोकांनी ते डोक्यावर घेतलं. काही महिन्यातच लाखो लोकांनी त्यांच्या चॅनलला साथ दिली. या प्रवासात त्यांच्या आयुष्यात एका मुलीचं आगमनही झालं. नुकताच त्यांनी आपल्या चिमुकलीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. पण त्यानंतर काही दिवसातच त्या तरुणाला अचानक डोकेदुखी आणि फिट्स याचा त्रास जाणवू लागला. सुरुवातीला त्याने स्थानिक डॉक्टरांचा सल्ला घेतला. मायग्रेनचा संशय होता. औषधं सुरू झाली, पण नंतर अचानक एका दिवशी त्याला बेशुद्ध होऊन हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. तिथे तपासणीनंतर समजलं की मेंदूत ट्यूमर आहे. जवळजवळ 2 ऑपरेशन करून ट्यूमर बाहेर काढण्यात आलं आणि तपासणीसाठी पाठवण्यात आलं. पण त्या रिपोर्ट्स येण्याआधीच काही दिवसांत त्याने या जगाचा निरोप घेतला. एक असा व्यक्ती जो लोकांना ग्रामीण भारताचं खरंखुरं दर्शन घडवत होता, त्याचा असा अचानक जाणं हे केवळ त्याच्या कुटुंबासाठीच नाही, तर हजारो प्रेक्षकांसाठीही मोठा धक्का ठरला. डोकेदुखी ही ट्यूमरचं लक्षण असू शकतं याचं भान बऱ्याचदा नसतं. स्क्रीन टाईम, अपुरी झोप, स्ट्रेस या सगळ्याला जबाबदार धरून आपण त्रासाकडे दुर्लक्ष करतो. पण ही चूक महागात पडू शकते. ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूत अनियंत्रित पेशी वाढण्याची प्रक्रिया. हे कधी कॅन्सरस असू शकते, तर कधी नॉन कॅन्सरस. वेळीच निदान झाल्यास उपचार शक्य आहेत, पण उशीर झाला तर त्रास जीवघेणा ठरतो. शोधून पाहिलं तर भारतात दरवर्षी हजारो केसेस समोर येतात, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत. हा तरुण आपल्याला एक गोष्ट शिकवून गेला, संकट येतात, पण त्यावर मात करून नवीन दिशा गाठणं हे आपल्याच हातात असतं. त्याने एक नवीन मार्ग निवडला, लोकांना प्रेरणा दिली आणि शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मकतेचं उदाहरण ठेवलं. आज त्याचा शेवटचा व्हिडिओ उघडला की त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि बाळाच्या डोळ्यातली निरागसता पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. या हरवलेल्या तेजस्वी तरुणाला आपल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.